गिडेगाव केसरी मैदानाचा गट क्रमांक 30 सुटल्या. गट क्रमांक 30मध्ये आज आपल्याला शनी शिंगापूरकरांचा चित्र्या आणि त्याच्यासोबत होता नाशिकचा आशिक विराट, विराट बकासूरचा भाऊ विराट. मित्रांनो बघताय, दोन गाड्यांमध्ये तुफान अशी लढत झाली, परंतु निकाल रेषा जशी जवळ आली तसा सुट्टा असा निकाल घेतला तो विराटने आणि शनी शिंगापूरकरांच्या चित्राने आणि गाडीने गटपास केला आहे. गाडी सेमीसाठी या गिडेगाव केसरी मैदानात पात्र झाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो एक टॉपचा अपडेट देतो. शाकीरभाईंचा घरचा साथ जवळजवळ एक वर्षानंतर मित्रांनो आज पलताना दिसला. राजा आणि सम्राट गट क्रमांक 30मध्ये जोडी पाळले. जाऊन बघू शकता आपल्या चॅनलवर देखील व्हिडिओ आणि STC लाईव्हचा गट क्रमांक 25मध्ये मित्रांनो जाऊन बघू शकता. हा गट पालाला आहे. राजा आणि सम्राट तुफान स्पीड लागला आहे आणि गट क्रमांक 30मध्ये मित्रांनो ही गाडी गटपास झाली आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉपचे अपडेट घेऊन नेहमी मी तुमच्यापर्यंत येत असतो. कमेंट करून नक्की सांगा कसं स्पीड लागला गाडीला. पल्लासुद्धा खूप चांगला आहे, त्याच्यामुळे मैदान बघायला मजा येते. धन्यवाद.